खेलो सब जीतो, ये खेल जीतने जाने वाला हूँ।
तालियां, तालियां बजाते जाओ।
नमस्ते, मेरा नाम मयंक राजेश मेले, मैं कक्षा चौथी में पढ़ रहा हूँ। मैं आज सब खेलो सब जीतो ये गेम जीत कर ही जाऊंगा।
Very good.
नमस्ते, मेरा नाम नमस्ते, मेरा नाम है जिया।
जोरदार तालियां बजाते जाओ।
मैं कक्षा तीसरी में पढ़ती हूँ। मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने आई हूँ क्योंकि मेरे को खेल पसंद है और मैं ये खेल जीत कर ही जाऊँगा।
तालियां जोरदार।
नमस्ते, मेरा नाम सोनाक्षी है। मैं कक्षा पांचवी में पढ़ती हूँ और मुझे खेल पसंद है, इसलिए सब खेलो सब जीतो ये खेल में खेलने जा रही हूँ और मैं जीत के ही आऊंगी।
ओके ओके, तालियां तालियां। क्या बोलना चाहोगे आप? ईस्ट और वेस्ट, विदर्भ is best. तालियां उनके लिए। दूसरा ग्रुप।
नमस्ते दोस्तों, मैं भावेश, मैं कक्षा पांचवी में पढ़ता हूँ। मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए आया हूँ और मैं सब खेलो सब जीतो ये खेल जीत के ही जाऊंगा। नमस्ते दोस्तों, मेरा नाम सुजीत, मैं कक्षा चौथी में पढ़ता हूँ। मैं सब खेलो सब जीतो इस खेल में पार्टिसिपेट किया हूँ और मैं ये खेल जीत कर ही जाऊंगा।
नमस्ते दोस्तों, मेरा नाम स्वरा, मैं कक्षा तीसरी में पढ़ती हूँ और आज मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए आई हूँ और ये खेल मैं जीत कर ही जाऊंगी।
चला, काहीतरी नवीन बोलायला बघा, काहीतरी नवीन बोलताय, काय हिंदीमध्ये बोलत आहे. चला, ओके.
नमस्ते, मेरा नाम राजवी, मैं कक्षा पांचवी में पढ़ती हूँ और मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए यहाँ पर आई हूँ और ये खेल जीत कर ही जाऊंगी।
बहुत बढ़िया. हाँ, मराठवाड़ा के बारे में बोलो कुछ तो भी. क्या स्लोगन बनाया? एक साथ बोलो, एक साथ बोलो, सभी बोलो.
मराठवाड़ा की होगी जंग, सब देख के हो जाएंगे दंग।
सब देख के हो जाएंगे दंग. तालियां बजाओ उनके लिए.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम वंश, मैं सब खेलो सब जीतो ये गेम खेलने के लिए आया हूँ और मैं ये गेम जीत कर ही जाऊंगा।
नमस्ते दोस्तों, मेरा नाम अनुराग, मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए आया हूँ। ये खेल मैं जीत कर ही जाऊंगा।
चलो, ओके.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम शौर्या, मैं कक्षा पांचवी में पढ़ती हूँ। मैं आज सब खेलो सब जीतो इस गेम में पार्टिसिपेट कर रही हूँ और मैं ये गेम जीत कर ही जाऊंगी।
तालियां तालियां.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम वेदिका।
बोलो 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 जल्दी.
मैं यथा तीसरी में हूँ।
हाँ, सभी बोलो अभी, सभी बोलो, जल्दी बोलो, सभी बोलो एक साथ मिलके. क्या बोलाना है?
हम सारे इनाम जीत के जाएंगे हम।
Very good, very good.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम नाची, मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए आई हूँ और ये खेल जीत के जाऊंगी।
ओके, नेक्स्ट.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम राजवीर, मैं कक्षा चौथी में पढ़ती हूँ और मैं ये सब खेलो सब जीतो ये खेल जीत करे जाऊंगी।
नमस्ते, बोलो बोलो, बोलते जाओ, बोलते जाओ.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम दिव्यांश, मैं तीसरी कक्षा में पढ़ता हूँ। मैं सब खेलो सब जीतो ये खेल खेलने के लिए आया हूँ। मैं ये खेल जीत कर ही जाऊंगा।
हाँ, जीत के जाना है. ओके.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम है ईशान, मैं कक्षा पांचवी में पढ़ता हूँ। मैं ये सब खेलो सब जीतो खेल के आया हूँ और ये खेल जीतने जाऊंगा।
जीत हो या यार, जीत हो या हार, खुश होके गाएगा कोकण परिवार. तालियां उनके लिए. बहुत जोरदार. अभी शुरू करते हैं हम ये सब खेलो सब जीतो का प्रोग्राम. गेम का नाम है. झोप लागत आहे का तुम्हाला? झोप लागत आहे का? भूक लागली का?
खेळायचं आहे का? चला, म्हटलं हे नो सर म्हणाल तुम्ही, पण येस सर म्हटलं, काही हरकत नाही. चला, गेमचे रूल मी तुम्हाला समजून सांगतोय. चार ग्रुप आहेत, चार गेम असतील आहे. चार ग्रुप, चार गेम आणि चार प्रश्नच असतील आहे, चारच, जास्त नाही. चार प्रश्न, चार गेम खेळायला मिळणार आहे. पण राऊंड एकच असणार आहे. राऊंड काय असेल तर प्रत्येकाकडे एक, आपण वाजवायला सिटी नाही आहे, त्याच्यामुळे आपण एक प्लेट देत आहोत. चला, आधी चम्मच. अजून काय आहे? चम्मच. नाश्ता नाही भेटणार आहे, फक्त प्लेट भेटेल. उलटी ठेवायची, हा? हा. द्या. एक एक, दोन दोन द्या, काही हरकत नाही, दोन दोन द्या. हा. बजरचं काम करायचं आहे, म्हणजे ज्याला उत्तर येईल. दोघं दोघं पकडा. ओके, त्यांना एक द्या. बघा, प्रश्न कोणता विचारायचा हे काही ठरलेलं नाहीये आणि आम्ही काही ग्रुप पाहून प्रश्न विचारणार नाही आहोत. ज्याला प्रश्नाचं उत्तर येईल, प्रश्नांच्या आम्ही चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत, त्या चिठ्ठीवर कोणता प्रश्न असणार आहे तो लिहिलेला असेल, कोणता गेम खेळायचा आहे तो पण लिहिलेला आहे, कोणता बक्षीस मिळणार आहे तो पण ठरलेलाच असेल. लक्षात आलं? काही वेगळं काही नाहीये, सगळ्यांच्या परिचयाचं आहे. रेडी? घ्यायचा प्रश्न? चला, ओके. तो माईक कुठे आहे? ओके. प्रश्नाचं उत्तर सांगायचं नाही, हा. ओके, सर्वप्रथम सर, हे मोठ्या ग्रुपचे आहेत ना? हा, किती आहेत तिथे प्रश्न? अच्छा, ओके. पहिली चिठ्ठी मी काढलेली आहे आणि पहिली चिठ्ठीमध्ये सर्वप्रथम बक्षीस सांगतोय. बक्षीस मिळणार आहे चार पेन. काय मिळणार आहे? चार पेन. आणि प्रश्न ज्याला येत आहे त्या ग्रुपने फक्त बजर मारायचा आहे. लक्षात आलं? आणि बजर मारल्यानंतर तुम्हाला उत्तर सांगणं अपेक्षित असेल. उत्तर जर चुकीचं सांगितलात तर तुम्हाला गुण मिळणार नाही, कारण सर्वात शेवटी चार प्रश्न झाल्यानंतर चार प्रश्नांमध्ये ज्यांनी जास्त मार्क मिळवलेले असतील त्या ग्रुपला आपण बॉटल सुद्धा देणार आहोत बक्षीस. समजलं? मॅन ऑफ the game म्हणून. तर त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपण मारायचं आहे बजर. आणि जर तुमचा प्रश्न चुकलं, जर बरोबर असेल तर 10 गुण मिळतील आणि चुकलं तर 5 गुण कमी होतील 10 पैकी. लक्षात घ्या, मायनस होतील. म्हणून नाही तर मी पहिले वाजवून ठेवतो असं होता कामा नये. लक्षात आला? हा, ऑडियन्स आहे, तुम्हाला खेळायला मिळेल. तुमच्यापैकी मी प्रश्न घेणार आहे, मी लगेच तुमच्याजवळ येणार आहे. लक्षात घ्या. प्रश्न रेडी? प्रश्न आहे, जागतिक हात धुवा दिन कधी साजरा करतात? जागतिक हात धुवा दिन कधी साजरा करतात? अगदी सोपा प्रश्न आहे, अजून कोणीच टाळ वाजवलेला नाहीये. तुमच्यापैकी कोणाला येतंय? तुमच्यापैकी कोणाला येतंय? हा, येस, दुसऱ्या तिसऱ्या वर्गातून. येस, सांग. नाही, इकडे, इकडे. हा, प्रतीक्षा. 15 ऑक्टोबर, टाळ्या वाजवण्यासाठी. 15 ऑक्टोबर, लक्षात घ्या, 15 October is the right answer. कोण नाही माहित आहे? 15 ऑक्टोबरला APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस असतो. त्या दिवशी वाचन प्रेरणा दिवस असतो आणि त्या दिवशी आपण हात धुवा दिन म्हणून साजरा करत असतो. येस, कम here, तुम्हाला खेळायला नाही मिळालं, लक्षात घ्या. कम here. आता बघा, हिला खेळायचं आहे, पण हिला खेळायला एक अजून पार्टिसिपंट पाहिजे. One more participant from you. But I ask question. चेहरा पाहून नाही घेणार आहे, बरोबर की नाही? तुम्ही माझ्या मामाच्या मुली नाही आहात, तर तुम्हाला घेणार आहोत. चला, प्रश्न आता मुलींसाठीच आहे, कारण मुलांसाठी नाही, कारण मुलींसोबत मुलीच कॉम्पिट करतील आहे. आणि विशेष करून चौथा पाचवा वर्गासाठी प्रश्न. प्रश्न असा आहे की भारतीय वायुसेना दिन कधी असतो? तिसरा, चौथा, पाचवा वर्ग. भारतीय वायुसेना दिन कधी असतो? हा, येस. 15 जानेवारी, रॉंग आन्सर. हा, 4 डिसेंबर is right answer. हिने पण सांगितलंय बरोबर, उभी हो तू पण. परंतु आपल्याला जो गेम, हा, हो, या दोघी जणी या, दोघी जणी या. नौसेना दिन असतो. हा, 4 डिसेंबरला. अरे सॉरी, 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 बरोबर, बरोबर. जलसेना दिन. मी कोणता विचारला? वायुसेना दिन. हा, सॉरी, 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 वायुसेना दिन हो ना, वायुसेना दिन. छोट्या वर्गात येत आहे, परंतु मला मोठ्या वर्गात पाहिजे, कारण तिला कॉम्पिटिशन देणारा पाहिजे, गेम खेळायचे ते सोबत, तेव्हा बक्षीस मिळणार आहे. येस, सांग. येस, सांग तू. नाही. हा, 8 ऑक्टोबर, राईट आन्सर. टाळ्या वाजवू त्यासाठी. 8 ऑक्टोबर, कम here. आता गेम खेळायचा आहे. गेम काय असेल बघा. दोन आपण एक इथे ह्या ठेवणार आहोत. घे, इथे घे पटकन. चार, लवकर, चार घे. आणि ते बॉटल पण घे. बॉटल घे खाली वाल्या त्या तिकडच्या. लवकर घे पटकन. बॉटल घ्या ना, पटकन घ्या ना. घे ना वंश, तू पण घे ना, घे. आणि ते ओढणे घेतले होते मगाशी, त्या ओढण्या पण घे. लवकर घ्या. हा, माहिती आहे ना तुम्हाला गेम? हा? या बाजूला पाच असतील, त्या बाजूला पाच असतील. ठेवा लवकर पटकन. ओढण्या बांधा पटकन त्यांना कमरेला. पाच इथे ठेव, पाच इथे ठेव, लवकर ठेव. पाच इथे ठेव आणि पाच तिकडे ठेव. गेम आहे. हा. पाच सरळ ठेव ना पटकन. ओढण्या घे ना, ओढण्या कुठे ठेवल्या तिथे? ओढण्या होत्या ना मगाशी, ओढण्या आणल्यात ना आपण? हा, बांध त्यांना कमरेला बांध, पटकन बांध.
एवढी गोट हातात करून ओळखली की ओळखते.
बक्षीस काय होता बक्षीस? चार पेन. आपल्याकडे स्पर्धक किती आहेत? दोन. पहिले किती होते एका ग्रुपमध्ये? चार. ओके, तर चार पेन एका वेळेस भेटणार नाही, दोन दोन पेन भेटतील. पण जो जिंकेल त्याला दोन भेटतील, हा. जो हरेल त्याला काहीच नाही भेटणार, त्याला एक भेटेल. ठीक आहे. काय करायचं आहे समजून घ्या. तुमचे जे बॉटल्स आहेत, म्हणजे रिंगमध्ये ठेवलेले बॉटल्स आहेत, ते इथून उचलून तिथे टाकायचे आहेत. प्रतीक्षा, तुला उचलून तिथे टाकायचं आहे. Okay, ready? थांबा ना, सेंटरमध्ये यायचं. So ready? Say everyone. हे जास्त झालं, इकडे sir. On your mark.
ओढायचं आहे, घे, ओढ, ओढ लवकर. प्रतीक्षा घे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एक झालं दिशा आहे, तिच्या पण एक झाला. आता काही हरत नाही रे. घ्या लवकर, टाळ्या वाजवा. दोन झाले, तीन झाले, घे लवकर. चार झाले, पाचही झाले. एक राहिली, एक राहिली, एक राहिली. प्रतीक्षाची एक राहिली. टाळ्या वाजवा. प्रतीक्षा काही हारत नाही, नाही हारत प्रतीक्षा. पाचही झाले. टाळ्या वाजवा प्रतीक्षासाठी. प्रतीक्षासाठी टाळ्या वाजवा. काय हरकत नाही. थोडीशी घसरली चटई, काही हरकत नाही. खोला सर, खोला सर. हो. चला, ओके, पेन देऊया आपण. टू पेन. हा, दोन पेन. हो, हो, चार पेन होतो, दोन पेन हिला आणि एक पेन तिला. ओके, या मॅडम. या. हा, नाही, होईल आहे. या लवकर या.